सोलापूर महानगरपालिकेच्या हंगामी पंचवार्षिक निवडणुकीसाठी रणशिंग फुंकले गेले असून शिवसेना एकनाथ शिंदे गटने शहराच्या राजकारणात आक्रमक एंट्री घेतली आहे. इच्छुक उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शिवसेना कार्यालयात प्रचंड गर्दी उसळली असून अवघ्या 2 दिवसात शहरातील 26 प्रभागामधून तब्बल 250 ते 300 इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले आहेत. शिवाजी चौक येथील जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या संपर्क कार्यालयासह शिवसेना कार्यालयात भव्य वातावरणात शक्तीप्रदर्शन करत शिवसैनिकांनी निवडणूक रणांगणात उतरण्यात निर्धार व्यक्त केला. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची विचारधारा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकासभिमुख सर्व समावेशक नेतृत्वामुळे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह संचारला असल्याचे चित्र आहे. यावेळी जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी हिंदू, मुस्लिम तसेच सर्व समाजातील बांधव मोठ्या संख्येने उमेदवारासाठी पुढे येत आहेत. सर्व समाजाला एकत्र घेऊन चालणारे नेतृत्व म्हणजे एकनाथ शिंदेभाई शिंदे असे मनोगत व्यक्त केले. पुढील 2 दिवसात 500 ते 600 इच्छुक उमेदवार अर्ज दाखल करतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. दरम्यान शिवसेना ग्रामीण जिल्हाप्रमुख लक्ष्मीकांत ठोंगे पाटील यांनी यावेळी सोलापूर महानगरपालिकेवर निश्चितपणे शिवसेनेचा भगवा झेंडा फडकेल असा ठाम विश्वास व्यक्त केला. कार्यकर्त्यांचा उत्साह, गर्दी आणि आक्रमक तयारी पाहता महानगरपालिकेत भगव्याची सत्ता येण्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत.
सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख, जे शहराचं प्रभावीपणे नियोजन करतात, अशा अमोल बापू शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक आम्ही लढवतोय. ही लढवत असताना आज आपण बघताय, आमच्या कार्यालयामध्ये आलात, सगळीकडे भगवं वातावरण दिसतंय. अनेक हिंदू असू देत, मुस्लिम असू देत, वेगवेगळ्या पंथातले असू देत, जातीतले असू देत, धर्मातले असू देत, सर्वजण माननीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणात तिकीट आमच्याकडे मागतायत. आजपर्यंत जे सोलापूरमध्ये जे 26 प्रभाग आहेत, या प्रभागामधनं आम्हाला मोठ्या प्रमाणावर मागणी झालेल्या आहेत. साधारणतः 250 ते 300च्या दरम्यान आजचा आकडा आमचा जाईल. आतापर्यंत 260च्या पर्यंत आम्हाला अर्ज मागवलेले गेलेला आम्हाला दिसून येत आहे आणि अजून 2 दिवस इथनं पुढे मुदत आहे. त्यामुळे निश्चितपणे एक भगवी लाट, एक शिवसेना प्रमुखांच्या विचाराची लाट आणि माननीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालची एक लाट सोलापूर शहरामध्ये सोलापूर महानगरपालिकेवरती भगवा पडवण्याच्या दृष्टिकोनातून होत आहे. त्यासाठी सर्व पदाधिकारी आमचे इतर जिल्हा प्रमुख अमर पाटील असू देत, शहर प्रमुख सचिन चव्हाण असू देत, आमचे मनोज शेजाळ असू देत, आमचे नाना मस्के असू देत, आमचे बाकीच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी असू देत, युवा सेनेचे पदाधिकारी असू देत, हे सर्वजण रात्रंदिवस कार्य करून येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त शिवसेनेचे उमेदवार निवडून आणण्याच्या दृष्टिकोनात आम्ही प्रयत्न करतोय.
येणाऱ्या काळात भाजपचे पण लोक आपल्याकडे हे आहे, ते खरं आहे का?
नाही, ते त्या त्यावेळेसची परिस्थिती आहे, याबद्दल जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे जास्त बोलू शकतील. आता सध्या आम्ही फक्त फॉर्म घेण्याचं भूमिकेच्या काम करतोय. आम्हाला फॉर्म घेणं गरजेचं आहे आम्हाला सगळ्यात विभागात. नाही, जे शक्य होईल ते त्या त्या काळात त्या त्या वेळेस आता विषय निर्णय घेतले जातील. वरिष्ठ येत आहेत आमचे उद्या संजय कदम साहेब, ते मार्गदर्शन करतील आणि ज्या त्यावेळेस सोयीचे विषय सगळे होणार आहेत. आम्हाला सध्या आमच्या संपूर्ण प्रभागामध्ये फॉर्म आम्ही घेतोय. संपूर्ण प्रभागामध्ये जे आम्हाला 26 प्रभागामध्ये निवडणूक मोठ्या ताकदीनं माननीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढवण्याचा प्रयत्न करतोय. यासाठी कुठं सुद्धा आम्ही कमी पडणार नाही. साम दाम दंड असू देत, आमचे शिवसेना प्रमुखांचे विचार असू देत आणि आमचं शिंदे साहेबांचं केलेलं कार्य आजपर्यंत, या भूमिकेतनं आमची सोलापूर महानगरपालिकेतली भूमिका असणार आहे. यासाठी सगळ्यांचंच सहकार्य आम्हाला सध्या मिळत आहे सर्व स्तरातनच.